नमस्कार, Swapn Khakiche या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई (चालक) भरती संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि खूप महत्त्वाची ही अपडेट आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या पुरुष उमेदवारांनी मुंबई पोलीस शिपाई (चालक)चं ग्राउंड दिलेलं नाही आहे किंवा काही कारणास्तव त्यांना ग्राउंड देता आलं नाही, त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे. नेमकी काय सूचना आहे बघून घ्या. विषय: पोलीस शिपाई भरती चाल चालक भरती दोन हजार बावीस तेवीस, विविध कारणांनी गैरहजर असलेल्या उमेदवारांना शारीरिक व मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्याबाबत. आता बघा नेमकं काय आहे विषय. दिनांक सेकंड पॅराग्राफ बघा, दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत जे पुरुष उमेदवार वैद्यकीय अतिवृष्टी, इतर ठिकाणी परीक्षा इत्यादी कारणास्तव गैरहजर राहिले आहेत किंवा राहतील, अशा सर्व पुरुष उमेदवारांना दिनांक दहा ऑगस्ट रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी शेवटची संधी देण्यात येत आहे. तसेच यापूर्वी गैरहजर असलेल्या ज्या उमेदवारांनी एक संधी मिळण्याची विनंती केली आहे, अशा उमेदवारांना उमेदवारांना देखील दहा ऑगस्ट रोजी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचित करण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्पष्ट दिलेलं आहे, ही सूचना फक्त पुरुष उमेदवारांसाठी आहे, म्हणजे फक्त मुलांनीच दहा ऑगस्टला यायचं आहे. ते ते सुद्धा घाटकोपर या ठिकाणी त्या तिथे त्यांची मैदानी चाचणी होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ग्राउंड देता आलं नाही काही कारणास्तव, फक्त त्याच विद्यार्थ्यांना ही संधी आहे, बाकीच्या कुठल्याही विद्यार्थ्यांना संधी नाही आहे. आणि महिला उमेदवारांसाठी जी तारीख आहे ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. तर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण तुम्हाला यासारखी महत्त्वाची पोलीस भरती संदर्भातील माहिती आपल्या चॅनलद्वारे, व्हिडिओद्वारे तुम्हाला मिळेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, गरजूवंतांसाठी त्यांना फायदा होईल. धन्यवाद.